हो नमस्कार, सर्व खाद्यप्रेमींचं स्नेहा's किचन कॉर्नरमध्ये मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत वरीचा भात आणि त्यासोबत शेंगदाण्याची आमटी. हे मी अर्धी वाटी वरीचे तांदूळ घेतलेले आहेत, स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. ह्याला तुम्ही काय म्हणता मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. आम्ही वरीचे तांदूळ असंच म्हणतो. आता आपण बनवायला घेऊया. मी कढई तापायला ठेवलेली आहे, त्यात एक सात ते आठ हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत छान भाजून घ्यायला. मिरच्या ह्या छान डाग पडे पडेपर्यंत भाजायच्या. छान डाग पडले पाहिजेत, म्हणजे जास्त तिखट नाही लागत आपल्याला मिरची. आणि मिरची काढून घेतल्यानंतर आपण घालतोय त्यात वरीचे तांदूळ. वरीचे तांदूळही छान भाजून घ्यायचे. ही पटकन होणारी रेसिपी आहे, एकदम हलकी फुलकी. हे बघा, एकदम पांढरे शुभ्र तांदूळ होतात दोन मिनिटात. कलर चेंज होतो आणि इथून पुढे एक मिनिटभर भाजायचे, छान असा ब्राऊन कलर होतो त्याचा. पटकन होते ही डिश, मस्त लागते, तुम्ही नक्की करून बघा. त्यासाठी आपण छोटंसं वाटण करतोय, त्यात जिरे आणि हिरवी मिरची घातलेली आहे. हे आपण मिक्सरला वाटून घेऊयात. हे बघा, असं मोठं मोठंच वाटून घ्यायचं आहे, जास्त बारीक नाही करायचं. त्यासाठी आपण एक छोटा मीडियम आकाराचा बटाटा चिरून घेतलेला आहे. बटाटा चिरून पाण्यात ठेवलेला आहे आणि आपण त्यासाठी भात बनवण्यासाठी गरम पाणी वापरतो. अशी तयारी केली की रेसिपी पटकन होते, जास्त वेळ नाही लागत. आता कढई तापलेली आहे, त्यात मी थोडंसं तेल घातलं आहे. तेल गरम झाल्यावर त्यात आपण बटाटे छान भाजून घेऊया. बटाटे एक मिनिटभर छान भाजून घ्यायचा ब्राऊन कलर येईपर्यंत. जास्त वेळ नाही लागत, तुम्ही नक्की करून बघा अशा पद्धतीने रेसिपी, मला नक्की सांगा कशी होते. हे बघा, आपला क बटाटाही दोन मिनिटात कलर चेंज झालेला आहे, मस्त ब्राऊन कलर आलेला आहे. त्यात आता आपण घालून घेऊयात गरम केलेलं पाणी. गरम केलेलं पाणी असेल तर रेसिपी पटकन होते. त्यात आपण घालतोय चवीनुसार मीठ आणि आपण वाटून घेतलेलं हिरवी मिरची आणि जिरे. हे पाण्यातच घालायचं, म्हणजे जास्त तिखट भात नाही होत. तर पाण्याला उकळी आल्यावर दोन चमचे शेंगदाण्याचे कूट घालायचे. हे बघा, मस्त पाण्याला उकळी आलेली आहे आपल्या. आता आपण त्यात तांदूळ वैरून घेऊया. मस्त होतो भात, एकदम मोकळा चिकट नाही होत. आणि हे दोन मिनटं आता झाकून ठेवूयात. मस्त दोन मिनटात छान वाफ निघते आणि मस्त भात तयार होतो. त्यासाठी आता आपण शेंगदाण्याची वाटून घेऊयात आमटीसाठी. थोडेसे मुठभर शेंगदाणे घेतलेले आहेत, थोडेसे खोबरं आहे, भाजलेल्या मिरच्या आहेत आणि थोडेसे जिरे घालतोय आपण.
आणि एक चमचा दही घातलेलं आहे. हे मिश्रण आता आपण थोडंसं पाणी घालून बारीक करून घेऊयात. खोबरं हे पूर्ण ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर घाला, नसेल तर नाही घातलं तरी चालेल. हे बघा, असं मस्त असं आपलं मिश्रण सगळं वाटून झालेलं आहे तयार. आता ह्याची आपण मस्त आमटी करून घेऊया. तोपर्यंत मस्त आपला भात दोनच मिनिटात शिजलेला आहे. बघू शकता एकदम मऊ लुसलुशीत. जास्त कोरडा भात मला नाही आवडत. हा भात असाच खाल्ला तरी खूप छान लागतो. ह्याला शेंगदाण्याच्या आमटीचीही गरज नाही लागत, का तर का आपण ह्यात ऑलरेडी हिरवी मिरची घातलेली आहे, बटाटा घातलेला आहे, त्यामुळे मस्त टेस्ट देतं. चला आता आपण शेंगदाण्याची आमटी करून घेऊया. त्यासाठी मस्त एक चमचा तेल तापलेलं आहे, त्यात जिरे घातलेले आहेत आणि जिरे छान खरपूस भाजून झाले की आपण मिक्सरमधून वाटून घेतलेलं वाटण ह्यात घालायचं. एकदम इझी रेसिपी आहे, पटकन होते आणि टेस्टलाही खूप छान लागते. हे बघा, मिक्सरच्या भांड्यात पाणी घालून ते विसळून घातलेलं आहे. आणि आता तुमच्या आवडीनुसार एक चिंचेचे दोन बुटूक घातलेले आहेत मी अगदी. आणि आता आपण यात चवीनुसार मीठ घालून घेऊया. हे आमटीला छान उकळी आली की आपली आमटी तयार होते. खूप मस्त होते ही वरीचा भात, शेंगदाण्याची आमटी. ह्याच्यासोबत मी काकडीची कोशिंबीरही बनवलेली आहे. हे बघा, एक मस्त अशी दणदणीत उकळी आलेली आहे आपल्या आमटीला आणि तयार आहे. बघा, कसं वाटली माझी रेसिपी नक्की कमेंट्समध्ये सांगा.